महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या संकल्पनेतून राहुरी इथे दिनांक 21 जुलै 2024 रोजी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आले, अशी माहिती अजित कदम यांनी दिली आहे. सध्या सर्वत्र सुशिक्षित बेरोजगारांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. या सुशिक्षित बेरोजगार तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, हा उदात्त हेतू नजरेसमोर ठेवून आज राहुरी येथील धर्माड गेट हाऊस इथं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांच्या प्रमुख संकल्पनेतून दिनांक 21 जुलै 2024 रोजी राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा येथील रघुनंदन लॉन्स इथं भव्य रोजगार मेळावा आयोजित करण्यात आलाय. या रोजगार मेळाव्यात अहिल्यानगर, पुणे, संभाजीनगर जिल्हा व परिसरातील 100हून अधिक नामवंत कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या मेळाव्यामध्ये कमीत कमी 5वी पास ते सर्व पदवीधर तसेच पदवीधर शिक्षण घेत असलेले सर्व उमेदवार मुलाखत देण्यासाठी पात्र असणार आहेत. उमेदवारांचं वय कमीत कमी 18 वर्ष पूर्ण असावे. या सर्व कंपन्यांमध्ये प्रामुख्याने manufacturing, IT, banking, finance, retail, BPO, facility management, hospital, hotel, insurance, telecom, power, security, medical इत्यादी क्षेत्रातील नामवंत कंपन्यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कंपन्यांमध्ये विविध 50 प्रकारच्या जॉब प्रोफाईलसाठी त्याच दिवशी मुलाखती होऊन जे उमेदवार पात्र ठरतील त्यांना त्याच ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं जाणार आहे, अशी माहिती अजित कदम यांनी पत्रकार परिषदेत दिली.
दिनांक 22 जुलै रोजी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने राहुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने व आमचे राहुरी युवक काँग्रेसचे अध्यक्ष नंदुभाऊ गागरे, शहराध्यक्ष सुनील भट्टड, तालुकाध्यक्ष दिलीप जठार, देवळी प्रवरा शहराध्यक्ष केदार चव्हाण या सर्वांच्या पदाधिकाऱ्यांच्या संयुक्तपणे इथं नोकरी महोत्सव मेळावा राहुरीमध्ये आम्ही आयोजित केलेला आहे. सुशिक्षित बेकारांचे प्रमाण लक्षात घेता एक चांगलं काम हाती या ठिकाणी आम्ही घेतलेलं आहे. साधारण 1000 लोकांना नोकरी देण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि संपूर्ण राहुरी तालुका, देवळाली प्रवरा 32 गावं मंडल आणि नगर आणि पाथर्डी तालुका ह्या ठिकाणी प्रामुख्याने आम्ही ह्याचं नियोजन केलेलं आहे. पण नगर जिल्ह्यातल्या कुठल्याही सुशिक्षित बेकारांना ह्या ठिकाणी एंट्री करता येईल त्याप्रमाणे आम्ही एक वेबसाईट तयार केलेली आहे, नाव नोंदणीची सुटेबल. त्याच्या स्कॅनरवर सुटसुटीतपणे त्याची नाव नोंदणी होऊ शकते. पाचवीपासून तर कॉलेजच्या इतर शिक्षणापर्यंत ते प्रवेश आम्ही ठेवलेला आहे. हा मेळावा आयोजित करताना साधारण साधारण 3 ते 4 हजार सुशिक्षित बेकार येण्याची आम्ही अपेक्षा बाळगतो आणि त्या पद्धतीने आमचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
या मेळाव्यासाठी दिनांक 7 जुलै 2024 ते 18 जुलै 2024 पर्यंत सर्व उमेदवारांनी 7350115555 व 9561883339 या नंबरवर संपर्क करून गाव नाव नोंदणी करावी, असे आवाहन राष्ट्रवादी युवक काँग्रेस राहुरी तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे यांनी केले. पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रांतिक सदस्य अजित कदम, युवक तालुका अध्यक्ष नंदकुमार गागरे, तालुका अध्यक्ष दिलीप जठार, शहर अध्यक्ष सुनील भट्टड, प्रदीप भट्टड आदी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.